आज आपण बहुगुणी अशा या ओल्या हळदीचे रसरशीत आणि रसाळ असं वर्षभर टिकणारं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. रेसिपी खूप साऱ्या टिप्सनी भरपूर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी इथे मी पाव किलो दोनशे पन्नास ग्रॅम ओली हळद घेतलेली आहे. तर ही ओली हळद आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि उन्हामध्ये एक अर्धा तास वाळवून घ्यायची आहे. ऊन नसेल तर फॅनखाली एक तासभर तुम्ही सुकवून घेऊ शकता. त्यानंतर साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम ओल्या हळदीसाठी एक पंच्याहत्तर ते पन्नास ग्रॅम येथे आलं घ्यायचं आहे आणि त्याच प्रमाणामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ही जी ओली हळद आहे ती मी एक अर्धा तास उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे. तर आता याचं साल काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचे पातळ असे याचे काप करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याचं साल काढून घ्यायचं आहे. अतिशय पातळ असं साल असतं, त्यामुळे अगदी पटापट निघतं. तर हे सगळं जी हळद आहे ती आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि जर तुम्हाला ग्रॅममध्ये किंवा वजनी प्रमाणामध्ये जमत नसेल तर तुम्ही हे सगळं जे ओली हळद आहे ती कट करून एका वाटीमध्ये मोजून घ्यायची आहे. तर जेवढे आपण ओली हळद कट करून घेतलेले आहे वाटीमध्ये ते मोजून घ्यायचे आणि त्याच्या निम्मी आपल्याला आलं घ्यायचं आहे. निम्म्यापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आणि जेवढं आलं आपण घेतलेलं आहे कट करून तेवढंच आपल्याला हिरवी मिरची घ्यायची आहे. तुम्ही हे वाटीमध्ये मोजून घेऊ शकता. तर हे पहा, थोडेसे गोल गोल चकतीमध्ये तुम्ही करू शकता याचे काप किंवा व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने अशा पद्धतीने थोडेसे लांबट असे त्याचे तुम्ही पातळसर असे काप करून घेऊ शकता. तर थोडे थोडे पातळसर असे करून घ्या, म्हणजे लोणचं पटकन त्यामध्ये मुरलं जाईल. आता हे पहा, अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, असे मी कट करून घेतलेले आहेत काप. आता ही जी बाकीची ओली हळद आहे त्या सगळे मी अशाच पद्धतीने कट करून घेते. तर हे पहा, बरोबर एक वाटी इथे माझी ओली हळद कट करून झालेली आहे. आता याच्या निम्म निम्म्यापेक्षा थोडंसं कमी एक पाव वाटी मी आलं साल काढून कट करून घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबरच हिरवी मिरचीसुद्धा सेम प्रमाणामध्ये मी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन मध्यम आकाराचे लिंबाचा इथे रस काढून घेतलेला आहे. लिंब चांगले असे रसाळ आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी चांगला रस निघालेला आहे. आता काय करायचं, एका बाउलमध्ये ही जी ओली हळद कट करून घेतलेली आहे ती काढून घ्यायची आहे. आलं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती घालायची आहे.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक मोठा चमचा इथे मी मीठ घातलेला आहे. त्यानंतर लिंबाचा रस यामध्ये घालूयात. तर दोन मध्यम आकाराचे लिंब चांगली रसाळ होती त्या पद्धतीने याचा चांगला रस निघालेला आहे. यानंतर यामध्ये घालायचा आहे तीन मोठे चमचे लोणच्याचा मसाला इथे वापरलेला आहे. कोणत्याही कंपनीचा तुम्ही इथे मसाला वापरू शकता. तर हा मसाला माझ्याकडे शिल्लक होता त्यामुळे मी वापरलेला आहे. जर मसाला घरी उपलब्ध नसेल तर दोन चमचे मोहरी जी आपण नेहमी वापरतो जेवणामध्ये ती, आणि एक पाव चमचा मेथीदाणे. मेथीदाणे जास्त घालायचे नाही, नाहीतर मग कडवटपणा येतो. तर हे दोन्ही जिन्नस चांगले भाजायचे आणि बारीक मिक्सरमधून वाटून घेऊन थोडेसे ओबडधोबड वाटून घेऊन यामध्ये तुम्ही घालू शकता. आता यामध्ये साधारणतः एक पाव वाटी इथे मी मोहरीची डाळ घातलेली आहे. जो इथे मी मसाला वापरलेला आहे तो थोडासा तिखट आहे, त्यामुळे त्या पद्धतीने इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. तर दोन चमचे इथे मी लाल तिखट वापरले. लक्षात ठेवा, जे आपण याचं भांडं वापरतो किंवा चमचे वापरतो तर ते पूर्णपणे सुकलेले असावेत, कुठेही पाण्याचा अंश लागता कामा नये, नाहीतर मग लोणचं जे आहे ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. तर आता हे सगळे मसाले आपण चांगले असे लावून घेऊयात. जर तुम्ही घरीच मसाले बनवणार असाल तर मोहरी आणि मेथीदाण्यांसोबत तुम्ही थोडीशी दोन चमचे बडीशेप, धने किंवा जिरेसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता आणि मसाला बनवून घेऊ शकता. तर हे पहा, इथे हळद वापरायची गरज नाही कारण आपण ओल्या हळदीचंच लोणचं बनवणार आहोत. आता हे चांगलं असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे एक वाटी कडकडीत गरम करून थंड केलेलं तेल. तर एक वाटी तेल चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे त्यानंतर थंड करून घ्यायचं आहे. तर हे तेल मी यामध्ये वापरते. हे ब ही तुम्ही वाटी पाहू शकता. तर या वाटीने बरोबर एक वाटी तेल येथे मी गरम करून घेतलेलं होतं. आता हे पूर्णपणे थंड तेल यामध्ये आपण घालून घेऊयात. इथे मी साधं तेल वापरलेलं आहे. तुम्ही वाटल्यास मोहरीचं तेल वापरलं तर खूपच उत्तम. लोणच्यासाठी मोहरीचं तेल खूपच चांगलं वापरलेलं आणि त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतो लोणच्यामध्ये. त्यामुळे जमल्यास जर मोहरीचं तेल उपलब्ध असेल तर तुम्ही लोणच्यामध्ये वापरू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जर कमी पडलं तर पुन्हा एकदा तुम्ही थोडंसं कडकडीत गरम करून पूर्णपणे थंड करून यामध्ये तेल ॲड करू शकता. तर त्या पद्धतीने अंदाज घेत आपल्याला हे तेल यामध्ये घालायचं आहे. तर सगळ्यात आधी मी वाटीभर तेल यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. तर गरज वाटल्यास मी आणखीन एक वाटी तेल यामध्ये ॲड करणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून झालं की एका काचेच्या बरणीमध्ये, काचेची बरणी स्वच्छ धुवून सुकवून पूर्ण घ्यायची आहे. हवं तर तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता, म्हणजे पूर्णपणे ती सुकली जाईल.
त्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश असता कामा नये. तर अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपलं हे जे लोणचं आहे ते काचेच्या बरणीमध्ये घालून घेऊयात. तर इथे मी काचेची बरणी चांगली स्वच्छ करून सुकवून घेतलेली आहे, कुठेही यामध्ये पाण्याचा अंश नाही. तर हे जे लोणचं आहे ते यामध्ये घालून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता लोणच्याच्या वर एक अर्धा इंच असा तेलाचा थर येथे लागलेला आहे. एकूण मला इथे दोन वाटी तेल लागलेलं आहे. आणखीन एक वाटी तेल मी चांगलं कडकडीत गरम करून थंड करून यामध्ये घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने लोणच्याच्या वर एक अर्धा इंच किंवा एक इंच तेलाचा थर ठेवला तर हे लोणचं वर्षभर टिकतं आणि पुढचे पंधरा दिवस एक दोन ते तीन दिवसाच्या गॅपनंतर हे चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदम पॅक बंद करून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे अगदी हे वर्षभर टिकतं आणि मसाले सगळीकडे एकसारखे लागले जातात. फक्त पंधरा दिवस करायचं आणि त्यानंतर हे तसंच ठेवून दिलं तरीही चालतं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.